हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आपण मेथीच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. तर बाजारामध्ये हिवाळ्यामध्ये मेथीच्या भाजीचं जास्त प्रमाणात मिळते. तर आपल्याला छान बारीक पानाची बघून भाजी आणायची आणि आपल्याला कवळ्या पानात आणि देठामध्ये नीट करून घ्यायची आहे. तर इथे मी भाजी सगळी नीट करून घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका. एकदम सोप्या पद्धतीने मी मेथीची भाजीची रेसिपी दाखवलेली आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला भाजी निवडून घ्यायची आहे. तर इथे मी सगळी भाजी निवडून घेतलेली आहे. भाजी निवडल्यानंतर आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर भाजी आपल्याला एका साईडला नितळत ठेवायची आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल काय जास्त घालण्याची गरज नाही, भाज्यांना थोडंसं फार कमी तेल चालतं पालेभाज्यांना. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला लसूण घालायचं आहे. इथे मी दहा बारा पाकळ्या लसणाच्या घेतल्या होत्या. आपल्याला लसूण टेचून घालायचा आहे. लसूण घातल्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मिरच्या लसूण व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपण जी भाजी निवडली होती, स्वच्छ धुवून घेतलेली, आपल्याला ती भाजी घालायची आहे कढईमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे मी सगळी भाजी कढईमध्ये घालून घेतलेली आहे. भाजी घातल्यानंतर आपल्याला इथे मसूरची डाळ घालायची आहे. तुम्ही कधी मेथीच्या भाजीमध्ये मसूरची डाळ घातली का? या पद्धतीने केली नसेल तर नक्की या पद्धतीने करून बघा, खूप छान होते भाजी. तर भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून कढईमध्ये थोडीशी भाजी खाली बसली पाहिजे. तर इथे मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण भाजी शिजवून कमी होते, मग मीठ कमी जास्त होतं. मग भाजी एकदम व्यवस्थित मिक्स केल्यानंतर जरा कढईमध्ये कमी झाल्यानंतर की आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. मीठ घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचे आहे. नेहमी आपण शेंगदाण्याचा कूट वापरतो किंवा मुगाची डाळ वापरता किंवा कांदा वगैरे पण वापरतो, पण नेहमी मसूरची डाळ घातली की भाजी खूप छान टेस्ट लागते आणि खायलासुद्धा खूप भारी लागते. मुलं तर आवडीने खातील या पद्धतीने तुम्ही केली तर.
तर भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर भाजी शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी फार शिजवायची नाही, अगदी साठ ते सत्तर टक्के आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता तुम्ही भाजी शिजली आहे, पण भाजीचा कलर अगदी छान आहे. तर आपली इथे मेथीची भाजी तयार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.